तुमचे इनर जे व्हॉइसेस आहेत ना, तुमचे स्वतःचे, ते तुमची Destiny define करतात आणि ते तुम्हाला पुढे करिअर पाथ दाखवत असतात.
हं, हं, हं. ओके.
सो जर तुम्हाला लाईफमध्ये काही अचीव्ह करायचं आहे, यंगस्टर असू दे किंवा अजून कुणीही असू दे, तर कन्सिस्टन्सी, पेशन्स आणि तुमची फ्रिक्वेन्सी सेटिंग महत्त्वाची आहे.
हां, हां, हां.
जसं आपण फोन यूज करतो की नाही?
बरोबर, बरोबर.
त्या फोनला जर फ्रिक्वेन्सीज नसल्या, तर तो फोन काही कामाचा आहे का?
नाही.
अजिबात नाही. फोन आपण जेवढा यूज करतो, तेवढा यूज करणं गरजेचं आहे का? अजिबात नाही.
नाही.
परंतु आता ॲडिक्शन झाल्यासारखं झालेलं आहे.
बरोबर.
ज्या गोष्टी खूप वाईट आहेत, तेवढ्याच चांगल्या गोष्टीसुद्धा फोनमध्ये आहेत. परंतु आपण म्हणतो की नाही, की वाईट गोष्टी लवकर अट्रॅक्ट करतात, तसं मुलांना त्या गोष्टी लवकर अट्रॅक्ट करतात आणि त्यामुळे त्यांचं आत्ता सध्या हे डिप्रेशन, अँक्झायटी आणि ओव्हर थिंकिंगचं प्रमाण वाढलेलं आहे.
अट्रॅक्ट करतात. हं. वाढलंय.
एका-एका सेकंदाला तुम्ही 4-4, 5-5 रील्स बघतायत. 5-10 प्रकारचं कंटेंट डोक्यात भरवतायत. काहीच त्या मेंदूला तुमचा वेळच नाहीये विचार करायला. सो जर तो तुम्हाला द्यायचा असेल, तो वेळ जर तुमच्या मेंदूला द्यावंसं वाटत असेल, तर हे स्क्रोलिंग थांबवा, बुक वाचा.
बरोबर.